तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने चारशे सव्वीस घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे, त्याची जाहिरात आलेली आहे आणि आजपासून मित्रांनो त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची जे काही प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. अनेकांनी कमेंट्स केले मित्रांनो की जे काही किमती आहेत घरांच्या खूप जास्त आहेत, हायर साईडला आहेत आणि म्हणून आम्ही कुठेतरी नाराज आहोत आणि आम्हाला खूप अपेक्षा होत्या या लॉटरीकडून, पण आम्हाला त्या अपेक्षासुद्धा पूर्ण होतात का नाही हाही आम्हाला प्रश्न पडलेला आहे, अशा अनेक कमेंट्स आलेले आहे. नक्कीच मित्रांनो काही जणांनी असे सांगितले की सर तुम्ही या लॉटरीचे या प्रो लॉटरीचे व्हिडिओ बनवू नका, कारण हे सगळे लॉटरीचे जे काही घरं आहेत त्या किमती खूप जास्त आहेत आणि म्हणून कुठेतरी अनेक जण नाराज असल्याचंही दिसून येते मित्रांनो. खरं तर पहा मित्रांनो, आमचं एक काम आहे की ज्या काही शासकीय योजना असतात त्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, गरजूंपर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा आमचा उद्देश असतो. आता मग काही काही ठिकाणी घरांच्या किमती जास्त असल्यामुळे तेथील व्हिडिओ बनवूच नका असंही मला कुठेतरी चुकीचं वाटतंय. नक्कीच ई ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाचे जे काही घरे आहेत भायखळा येथील एक कोटीच्या वर आहेत आणि म्हणून ती नक्कीच त्या गटाला अजिबात परवडणारी नाही आहेत. पण काही ठिकाणची एल I जीची घरे ही काही प्रमाणात परवडणारी आहेत म्हणू शकतो, जे सत्तर चोपन्न लाखाची आहेत. पण त्या व्यतिरिक्त जे काही घरे आहेत ती नक्कीच बऱ्याचपैकी जास्त प्रमाणात त्यांची किंमत असल्याचंही दिसून आलेलं आहे. जे किमतीबद्दल जे काही आहे चर्चा होणार आहे, त्याची जे काही चर्चा राजकीय पातळीवरती होईल, सामाजिक पातळीवरती होईल किंवा विधानमंडळ होऊ शकते, बी एम सीच्या अधिकाऱ्यामध्ये होऊ शकते, कदाचित त्याच्यावरती काही वादंग होऊ शकतं, कारण अजूनही लोकांपर्यंत ही जाहिरात पोहोचलेली नाही आहे. पण ज्यावेळी सगळ्यांपर्यंत जाहिरात पोहोचेल मित्रांनो त्यानंतर नक्कीच याच्यात काहीतरी निर्णय घेतला जाऊ शकतो आणि अपेक्षा आहे की या घरांची किमती कुठेतरी कमी केल्या जाऊ शकतात. पण एवढं सांगतो मित्रांनो की जे काही आम्ही साईट व्हिजिट करतोय त्या साईट व्हिजिट जाऊन तेथील लोकॅलिटी, तेथील लोकेशन, तेथील जे काही माहिती आहे ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी हा आमचा उद्देश असतो. आणि म्हणून जेवढे काही प्रकल्प मुंबई महानगरपालिकेचे आहेत त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला एक अंदाजच अंदाजित माहिती देणार आहोत की नेमकं नेमका तो प्रकल्प कुठे आहे आणि बाकीचे काही डिटेल आहेत हे नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता एवढंही नक्की आहे की हे जे काही ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आहे, ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाच्या किमती ह्या खूप जास्त आहेत आणि त्यांनी जरी प्रयत्न केला घेण्याचा तरी ते घेऊ शकणार नाहीत असंही अनेकांनी कमेंट्स केलेले आहेत मित्रांनो. त्याच्यावर मी पुढे बोलणारच आहे, पण नक्कीच एवढं सांगेन की जे काही आम्ही साईट व्हिजिट करणार आहे, आता जे काही साईट व्हिजिट करतोय ती एवढ्यासाठीच करतो की ती तो प्रकल्प त्यांच्या त्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बाकी या घरांची किमती जास्त आहेत म्हणून व्हिजिट करू नका किंवा परवडणार नाही म्हणून तुम्ही व्हिजिट करू नका, हेही मला कुठेतरी म्हणजे वेगळं वाटतंय. आमचं काम आहे मित्रांनो साईटला जाऊन साईट व्हिजिट करणं, ती लोकांपर्यंत माहिती पोहोचवणं आणि आम्ही आमचं काम नक्कीच करत राहू. किमती संदर्भात आम्ही नक्कीच याच्या संदर्भात जे काही बाबी आहेत त्याही आम्ही शासनापर्यंत पोहोचू, त्याच्यावरती काहीतरी उपाय करता येईल का याच्यावरही आम्ही नक्कीच शासनापर्यंत ही माहिती पोहोचणार आहोत. पण एवढं लक्ष एक लक्षात घ्या मित्रांनो की जे कोणी नाराज असतील, ज्यांना खरंच किमती परवडणाऱ्या नाही आहेत त्यांनीही नाराज नव्हता. पुढील लॉटरी येणार आहे, अजून मुंबईची लॉटरीसुद्धा येणार आहे आणि सिडकोची लॉटरीसुद्धा काही दिवसातच येणार आहे आणि त्याची अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत.